करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नेते एका बाजूला झालेत, विरुद्ध एका नेत्याला खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला जात आहे. काय वातावरण आहे कोल्हापूर जिल्ह्यात महाविकास आघाडी?
माझ्या मते राजकीय अंदाजानुसार एक 1.5-2 लाखाच्या पुढच्या फरकाने शाहू महाराज निवडून यायला काय अडचण नाही, कारण सध्या दिसलेली परिस्थिती वेगळी आहे. नेते मंडळी जरी एका साईडला असले तरी जनतेच्या मनामध्ये छत्रपती शाहू महाराज हे बिंबलेले आहेत, कारण कोणालाही उपद्रव न दिलेले हे छत्रपती घराण्यातील चांगलं आणि अतिशय सज्जन व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यामुळे एकत्रित आलेले नेते मंडळी ही त्यांची वेगवेगळ्या व्याख्येनुसार स्वार्थी भूमिकानुसार एकत्र आलेले आहेत. ते कोल्हापूर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी किंवा हिंदुत्व जपण्यासाठी नव्हे, ते फक्त आणि फक्त स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत, हे जनतेनं ओळखलेले आहे. 100% शाहू महाराजांचा विजय हा निश्चित आहे.
करवीरमध्ये असेल, कोल्हापूर शहरामध्ये वातावरण पॉझिटिव्ह आहे महाविकास आघाडीसाठी, असे महायुतीच्या नेत्यांनी मान्य केले. काय सांगाल?
कोल्हापूर शहर उत्तर दक्षिण करवीर, चंदगड, गडहिंग्लज, आजरा, भुदरगड, राधानगरी कोणत्याही गावामध्ये गेला तरी पॉझिटिव्ह वातावरण आहे. ज्या पद्धतीनं भूमिका मांडण्याची प्रक्रिया सुरू आहे ती प्रक्रिया अंडर करंटमध्ये, अंडर करंट हा इतका जोरात लागणार आहे की 100% 2 लाखाचं लीड पडणार.
तर हे होते रविकिरण इंगवले. मतदान किती यापेक्षा लीड किती एवढंच फक्त बघायचं, असा थेट त्यांनी आरोप विरोधकांवर केलेला आहे. पाहूया काय होते नेमकी लढत.